विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत प्रथम सत्र परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता नववी विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग दोन. चाळीस गुणांचा पेपर असणार आहे. वेळ आहे दोन तास. तर आपण मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. अधिक सरावासाठी तर तुम्ही पाहू शकता, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून प्लेलिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या काही प्रश्नपत्रिका अभ्यासासाठी आहेत आणि तुम्ही त्याचं पाठांतरण, सराव, रिव्हिजन करणं फार गरजेचं आहे. उपयुक्त ठरणार असं आपल्या चॅनल आहे, सर्व विद्यार्थ्यांच्या फायदेशीर असं आहे. चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूया इयत्ता नववी गणिताच्या.
तर विद्यार्थी
मित्रांनो, आज आपण पाहत आहोत फर्स्ट सेमिस्टर एक्झाम दोन हजार बावीस. सब्जेक्ट आहे science and technology part two. इयत्ता दहावी नववीसाठी हा प्रश्नपत्रिका असणार आहे. वेळ असणार आहे दोन तास आणि गुण आहे चाळीस. तर फर्स्ट सेमिस्टरची प्रश्नपत्रिका आहे, तुम्हाला अधिक सराव करण्यासाठी आणि सरावासाठी खूप उपयुक्त अशी असणार आहे, कारण यामुळे तुमचा सराव होतो, प्रॅक्टिस होते आणि मग तुम्हाला जास्तीत जास्त आत्मविश्वास वाढतो आणि अभ्याससुद्धा होतो. तर चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूया व्हिडिओला. अधिक सरावासाठी आणि अधिक अभ्यासासाठी उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती पहा, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला खूप साऱ्या मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका भेटतील, त्या पहा, जास्तीत जास्त सराव करा, चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग question number one A, choose the correct alternative and rewrite the statement. यामध्ये फर्स्ट प्रश्नाचा आन्सर आहे थॅलोफायटा. इथे तुम्ही लिहू शकता थॅलोफायटा. Then after second आहे yeast reproduce the asexually by the method. याचा आन्सर आहे बडिंग. इथं सुद्धा तुम्ही लिहू शकता बडिंग आणि इथे लिहू शकता थॅलोफायटा. तर त्या पहा, थर्ड आहे of the abiotic factor and affect a wide blood biodiversity by the most important is geographical favourability. Fourth आहे is called as amphibian. Amphibian तर is the plant kingdom आहे Bryophyta. And the establishment where the various climate factor and record are called as a biodiversity observatory आहे. फाइंड ऑनमॅड आउट ऑडमॅन आउटमध्ये कॉलरा येत आहे, root root rust, rubella, mosaic. तर रुबेला हे त्याचं आन्सर आहे. तर सी क्वेश्चन आपण पाहत आहोत, write the true or false. तर फर्स्ट आहे false, plants false, then this also false. Question number two पहा, following the answer the following questions. Write the name of microorganism by the material. तर योगर्ट्समध्ये लॅक्टोबॅसिलाय, डोसामध्ये yeast, spoiled potato curry Clostridium, root nodules of the leguminous plant the Rhizobium, and uh, give the scientific reason, follow the nutrients through the ecosystem cycle. The cycle is rotate. Neph- Naphthalene balls kept is the clothes and by the put away.
तर तुम्ही पाहू शकता. तर या प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न बरेचसे रिपीट रिपीट होत असतात. काही प्रश्नपत्रिकेतील स्वाध्याय फार महत्त्वाचा असतो किंवा त्यांचा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपल्याला समजल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळतात. म्हणून मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका ह्या पाहायच्याच. कमीत कमी चार ते पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका पहा, जास्तीत जास्त सराव करा, अभ्यास करा आणि याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. पाठांतरावरती जोर द्या. प्रत्येक धडा, प्रत्येक टॉपिकला एकदा रिव्हिजन द्या. परीक्षापूर्वी तुम्ही स्वाध्याय वाचन करा. खरं तर मुलं धड्याच्या खालचा स्वाध्याय वाचन करत नाहीत, मॅथमॅ मॅथमॅटिक्सची प्रॅक्टिस करत नाहीत, सायन्सच्या फिगरची प्रॅक्टिस करत नाही आणि परीक्षेच्या दिवशी मग तुम्ही अभ्यासाला लागता. तर असं नाही चालत. तुम्ही जेव्हा टीचर शाळेमध्ये शिकवतात किंवा क्लासेस तुम्ही जॉईन केले असतील नसतील, काही हरकत नाही, क्लासेसची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही जास्तीत जास्त सराव करा आणि प्रत्येक लेसनला एकदा एकदा रिव्हिजन द्या. म्हणजे काय होईल, तुम्हाला प्रत्येक टॉपिकला पाठांतरण होईल, प्रॅक्टिस होईल, लिहून होईल आणि ते तुमच्या डोक्यामध्ये आठवणीमध्ये राहील. रिव्हिजन ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. Revision, revision and again again. Draw the sketch well label diagram of the Funaria. What are the broad spectrum antibiotics? तर हे तुम्ही लिहून घ्या प्रश्न आणि त्याची उत्तरं लिहून घ्या. पाठांतरण करा, सराव करा, वाचन करा. वाचनाने हळूहळू तुम्हाला तुमची वाचनाची कॅपॅसिटी वाढेल आणि उच्चार प्रोनाऊन्सिएशन जमतील आणि प्रश्नाचं उत्तर लिहायला जमणार आहे. ही प्रॅक्टिस मात्र फार महत्त्वाची आहे. Question number three, answer the following questions आहेत. पहा, तुम्हाला पाच दिले आहेत, त्यापैकी एनी फाय आहेत फिफ्टीन मार्क्सला, म्हणजे तुम्हाला each questions are only in the three marks. And then after fifth questions, complete the following diagram, the hepatitis, malaria and chicken pox आणि malaria, measles and chicken pox आणि हे आहे मलेरिया. <clears throat> मोड ऑफ इन्फेक्शन म्हणजे कशाद्वारे होतो अँड प्रिव्हेंटिव्ह मेजर्समेंट म्हणजे त्याचे आपल्याला काय काय प्रिकॉशन घेतलं पाहिजे. Then after, what device will be use to the share with the others and no knowledge by this have the mobile. This is the very useful device for the all students, parents and the teachers, all of you. तर तुम्ही त्याच्याविषयी माहिती लिहू शकता की मोबाईल हे डिव्हाइस सगळ्यांसाठी उपयुक्त आहे अशा प्रकारे. Questions number four, answer the following questions. Read the passage paragraph and answer the questions based now. तर तुम्हाला हा सुद्धा मराठी, हिंदी, इंग्लिशसारखा एक पॅराग्राफ सायन्समध्ये सुद्धा दिला जातो, हिस्ट्री जॉग्रफीमध्ये सुद्धा दिला जातो. खरं तर ह्या ज्या प्रश्नपत्रिका बनल्या आहेत ना, खूप सुंदर आणि खूप विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी बनलेल्या आहेत. त्यासाठी तुम्हाला याच्यावरती काही क्वेश्चन दिले आहेत पहा, पाच क्वेश्चन्स आणि या पाचही क्वेश्चनचं तुम्हाला उत्तर या पॅसेजमध्ये दिलेलं आहे. पहिल्याचं आहे ॲपेक्स कंझ्युमर, नंतर deadline animal, carbon compound, हे सगळं तुम्हाला इथेच मिळणार आहे. त्यामुळे चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पोहोचा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि प्लेलिस्टवरती जाऊन व्हिजिट मात्र नक्की करा. भेटू उद्याच्या व्हिडिओ. बाय, सी.